MUMBAI महानगरपालिका सफाई कर्मचाऱ्यांनी संपाचा इशारा दिलाय. कचरा गोळा करून वाहून नेण्यासाठी कंत्राटदार नेमण्यासाठी निविदा देण्यात आली आहे. कंत्राट रद्द न केल्यास 1 जुलैपासून संपावर जाण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. 1 जुलैपासून कचरा न उचलण्याचा सफाई कामगारांचा इशारा आहे, कारण मुंबईतील कचरा संकलन करून वाहून नेण्याकरता कंत्राटदाराकडून वाहनं आणि सेवा घेण्याचा पालिकेतील घनकचरा विभागाचा निर्णय, त्याकरता निविदा मागवल्या आहेत. कंत्राट न रद्द केल्यास 1 जुलैपासून संपावर जाण्याचा कामगार संघटना समितीनं इशारा दिलेला आहे. त्यामुळे आता यापूर्वी पालिकेकडून या संदर्भात काही उपाययोजना केल्या जातात का, हे कंत्राट रद्द केलं जातं का, हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे MUMBAI महानगरपालिका सफाई कर्मचाऱ्यांनी आता संपाचा इशारा दिलेला आहे. कचरा गोळा करून वाहून नेण्यासाठी कंत्राटदार नेमण्यासाठी निविदा मागवण्यात आलेली आहे आणि आता हे कंत्राट जर रद्द नाही केलं तर 1 जुलैपासून या सफाई कर्मचाऱ्यांनी संपाचा इशारा दिलेला आहे. 1 जुलैपासून कचरा न उचलण्याचा सफाई कामगारांचा हा इशारा आहे. मुंबईतील कचरा संकलन करून वाहून नेण्याकरता कंत्राटदाराकडून वाहनं आणि सेवा घेण्याचा पालिकेतील घनकचरा विभागाचा निर्णय, त्याकरता निविदा मागवण्यात आलेली आहे. मात्र कंत्राट रद्द न केल्यास 1 जुलैपासून संपावर जाण्याचा कामगार संघटना समितीनं इशारा दिलाय. मुंबईतील 25 विभागापैकी 22 कंत्राटदाराची वाहनं आणि त्याचंच मनुष्यबळ सेवा आधारित कंत्राट देण्यात येणार आहे. 7 वर्षासाठी कंत्राट देण्याकरता सुमारे 4165 कोटींचा खर्च अपेक्षित आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांनी संपाचा इशारा दिलाय, नेमकी त्यांची मागणी काय?
अंकिता, मुंबईतील जे ते घनकचरा विभागाने जो तो कंत्राटदाराकडून वाहने आणि सेवा घेण्याचा जो निर्णय आहे त्यासाठी निविदा मागवल्या आणि त्याचाच विरोध आहे तो जे ते सर्व सफाई कामगार संघटनांनी जो आहे तो पुकारला. 1 जुलैपासून आम्ही कचरा उचलणार नाही असा जो आहे तो त्यांचा इशारा आहे. त्यामुळे मुंबईतील जे सफाई कर्मचारी आहेत त्यांनी या कंत्राटदार विरोधात आवाज उठवला होता. मात्र महानगरपालिकेकडून त्यांना सगळ्यांना जे ते त्या सगळ्या डावलून जे तो निविदा मागवण्यात येत आहे आणि मुंबईतील 22 विभागांपैकी 25 विभागांपैकी 22 कंत्राटदारांची वाहने आणि त्यांचेच मनुष्यबळ सेवा या कंत्राटदार देण्यात येणार आहेत. त्यामुळे 7 वर्षासाठी जे ते ह्या पूर्ण कंत्राट असणार आहे आणि त्याचा खर्च सुमारे 4165 खर्च कोटी हा खर्च अपेक्षित असणार आहे. त्यामुळे मुंबईतील या ज्या प्रश्नावर जर MUMBAI महानगरपालिकेने माघार घेतली नाही तर MUMBAI महानगरपालिकेचे सफाई कर्मचारी हे 1 जुलैपासून संपावर जाण्याचा त्यांनी इशारा दिला.
निश्चित, त्यामुळे आता त्यापूर्वी हे कंत्राट रद्द होतं का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.